महाराष्ट्रातील वातावरणात सध्या विचित्र लपंडाव पाहायला मिळतोय. एकीकडे उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढलेला असताना दुसरीकडे मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला मुंबई आणि ठाणे परिसरात पावसानं हजेरी लावून सर्वांचीच तारांबळ उडवली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे दक्षिण भारतात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण असून तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर Bindhast Marathi News चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. येत्या चोवीस तासात तापमानात फारसा बदल होणार नसला तरी उद्यापासून राज्यात थंडीची नवी लाट येण्याची दाट शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि परभणीमध्ये पारा आधीच सहा अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरलेला आहे. नाशिक, जळगाव आणि नंदुरबारमध्येही किमान तापमान पंधरा ते सोळा अंशाच्या आसपास राहिले. विदर्भ आणि मराठवाड्यात थंडीचा प्रभाव कायम असून बीड, धाराशिव, जालना आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये पहाटे धुक्याची चादर पाहायला मिळतेय. मकर संक्रांतपर्यंत ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय. वातावरणातील या बदलांमुळे आरोग्याच्या तक्रारी उद्भवू शकतात, त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.